आणि आमचे भाऊ असे खुदखुदून हसतायत कारण की थर्टी फर्स्ट त्यांना सेलिब्रेट करता येणार नाहीये. गाईस, तर यहाँ पे यहाँ पे सौदा हो रहा है, वैशू का सौदा किया जा रहा है. न्यू हॉटेल है. या दिव्यानी पिझ्झासाठी सगळ्यांना काढून दिलंय भेंडी. गाईस, तर आपल्याकडे कोणीतरी आलंय गेस्ट.
नया नया साल है, नया नया माल है.
हाय.
हाय, ए, हात काढ, हात काढ.
तर कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि काल ना एडिटिंगमध्ये मी कालचे काही व्हिडिओज आहेत ना टाकायचेच राहिले, तर मी त्या आजच्या व्हिडिओजमध्ये ते व्हिडिओज जॉईन करणार आहे. आणि मग परत तुम्ही म्हणसाल की यार हा ड्रेस तर कालच्या व्लॉगमध्ये होता आणि मग आज दीदीचा ड्रेस तर चेंज आहे, मग कसं काय आलं? तर मी तुम्हाला अगोदरच सांगते की कालचे काही व्हिडिओज बाकी होते, कारण की तो खूप मोठा व्हिडिओ बनला असता, त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये टाकतीये. आणि परत एकदा तुम्हाला हे सांगायचं आहे मला की गाईज, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. आणि आज आहे थर्टी फर्स्ट, तर थर्टी फर्स्टचे सगळ्यांना शेवटच्या म्हणजे वर्षाच्या शेवटच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आतापर्यंत म्हणजे हे वर्षात तुमचे काही चुका झाल्या असतील, काही झालं असेल, तसं तर मराठी महिन्यानुसार न्यू इयर आपलं हे नाहीच आहे, गुढीपाडव्यापासून आपलं न्यू इयर स्टार्ट होतं. पण तरीसुद्धा आता मानतात की बाबा चला एक गव्हर्नमेंटच्या हिशोबाने ह्या महिन्यापासूनच एंड होतो आणि उद्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमचं नवीन वर्ष खूपच सुख समृद्धी भरभराटीचं जावो. आणि परत अजून काय सांगायचंय मला, बस झालं, एवढं झालं. आणखी किती शुभेच्छा देणार ना मी तुम्हाला. तर आता भरपूर जण आज पार्टी करणार असतील, कदाचित काही तर शुद्धीत पण नसतील, उद्या पण ते शुद्धीत येणार नाहीत, <laughs> उद्या हँगओव्हर असेल सगळ्यांना.
त्याला थोडी थोडी ना साईडून शिलाई मारून घ्यायची.
आणि हे लेकरांसाठी मुळीच नव्हतं, तर लेकरांनी कान बंद करावे.
मग इकडनं ना शिलाई मारून घे थोडं.
आणि आमचे भाऊ असे खुदखुदून हसतायत कारण की थर्टी फर्स्ट त्यांना सेलिब्रेट करता येणार नाहीये, कारण की इकडे मी आहे ना मम्मी बसलेली.
पाच बंद केली दीदी. इकडे पाहिजे.
तर असं आमची मजाक मस्ती अशी चालूच असते गाईस. आणि आज परत हो घरी ना सकाळी सकाळी म्हणजे आमच्या गल्लीतल्याच आहे, पण मला नाही, म्हणजे मी आता घरी जास्त राहत नाही त्यामुळे मला नाही माहिती, पण छोटे छोट्याशा सबस्क्रायबर भेटायला आले होते, तर इतकं छान वाटलं. खूपच छोट्या होत्या आणि त्या इतक्या एक्साइटमेंटनी मला विचारत होत्या. म्हणजे मी आता जस्ट ते बाबाचे ढोंगी बाबाचे व्हिडिओ शूट केले ना, तर त्यांना सगळं काही नवीन नवीन, म्हणजे त्यांना असं एडिटिंग वगैरे म्हणजे माहिती नाही काही, पण ते इतके सगळे क्वेश्चन करत होते, दीदी हे असं ते महाराज तसे, म्हणजे ते प्रश्न विचारत होते आणि खूपच छान वाटलं. यार खरंच लहानपण किती भारी असतं ना, लहानपण म्हणजे काय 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 तुला चालत नाही याचा विषय सांगणं गरजेचं होतं इथे.
त्याला चालत नाही म्हणून
ते चालवतं, ते चालत नाही ते काय.
आपल्याला कुठे जायचं तिथे रात्री?
हा
म्हणजे तू गेला आपल्याला बेटा, मी माझ्या माझ्या घरी.
हा बिंडूर राहील तिला.
म्हणजे जेवायला ग.
हा जेवायला सांग, जाऊ काळे बंधूला टी टी एम एम करून.
काळे बांधून नाही, नवीन खोलला होता तिकडे अमेरिकेला, तिकडे जायचे आपल्याला.
रशी.
तुला येतो ना.
गाइस तर यहाँ पे यहाँ पे सौदा हो रहा है, वैशु का सौदा किया जा रहा है. न्यू होटल है तो उसे बेच के मतलब
ते बी ते बी तिला पाहून देऊ संध्याकाळी.
<laughs> म्हणजे तिला तिथे भांडे घासायला ठेवणार आहे.
अरे हिला बिड्या पिऊ पिऊ टीव्ही झाली.
चल रे.
कॅबिनेट मध्ये
अरे मी त्या दिवशी बोर खाल्लेले मोठे.
बोलणी ते बिड्याचा सापडा
खोल खोल मी एरवीच नाही सांगत तुम्हाला की आपलं मिनी काय मिनी न्यूज चॅनल आहे, इथे सगळ्यांचे राज खुलतात हळूहळू
कसे?
बिड्याचे परत पाहायचे बिडे.
हळूहळू. <laughs> असं तर गाईज आमची मस्ती अशी चालूच असती. भेटू आपण थोड्याच वेळात. जेवण वगैरे तर मी करून आलेली आहे, तर समोर काय घडणार आहे मला नाही माहिती. Bye bye. पण तू असं काय केलं? नाही, पण तू असं काय केलं की त्यांनी मारा कुठे चालू केल्या?
ए, उसने कब से आया उसको क्या नहीं
आम्हाला ठिकाणा तुला माहिती का, काल गल्लीमध्ये तीन चार पोरं शिवीगाळ करत होते.
मग तू काय केलं?
मग मी गच्चीवरून खाली आले, थोडंसं त्यांना समजून सांगितलं, त्यानंतर त्यांनी कुठं मारा कुठे चालू केल्या. हा
पण तू असं का केलं?
हे गाईज तर आम्ही नाही का कॉफी पिल्याच्या नंतर पिझ्झा सुद्धा ऑर्डर केलाय. काय हळू या दिव्यानी पिझ्झासाठी सगळ्यांना काढून दिलंय भेंडी, आणि ते ब्लॉग मध्ये दिसणार आहे हानतीनीला आता सगळे.
आणि आता ते ब्लॉग मध्ये दिसणार. तर काय
वा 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 वा, ए भारी दिलाय रे. काय माहिती आता मी टेस्ट कर.
अरे नाही, तू थांब, हळू बोल ना तू.
तू हळू बोल म्हणे. <laughs> यार दिव्या
आधीच बाबा नको.
गाईस तर आपल्याकडे कोणीतरी आलंय गेस्ट. इकडे दाखव, तोंड दाखवा साहेब, तोंड दाखव तुझं.
दीदी, तुझ्यासाठी हे गाणं.
हा ना स्पेशल थर्टी फर्स्ट <laughs> सेलिब्रेट.
दीदी, तुझ्यासाठी हे गाणं.
कॉपीराईट पडेल नीट.
बघ एकदा बघ. नाही नाही, हे बघ, हे बघ.
अगं कॉपीराईट पडेल ना बावळट.
आहे घरी.
तूच तोंड दाखव रे. गे आमच्या सबस्क्रायबरला तुला बघायचंय. तुझं पाठ बघून काही होणार नाही. माझं नको, नीट जाऊ दे, मरू दे. तर <laughs> मयुरीने आज घातलं येल्लो येल्लो. काय काय विषय मग आज पार्टीचा?
काहीच नाही. बघू आता, तुम्ही देत असेल तर जाऊ.
काहीच विषय? बापरे नको, मग याच्याकडेच बरं आहे की.
घेऊन शेवगा शेवगा खाऊन यायचे का आज?
ए चला टी टी एम एम काळे बंधूला जाऊ.
हा, चला, ठीक आहे.
टी टी एम एम ला जाऊ काळे बंधूला.
मी काय देते काहीतरी देतो.
हा ए टी टी एम ला ए I T T M M जायचं का काळे बंधूला?
ते नको पाहू ना, ते ब्लॉग कर, ब्लॉग कर.
टी टी एम एम ला जायचं का? जायचं का? गाईज आम्ही ना थोडस डिस्कशन करतो आजच्या पार्टीचं आणि मग सांगते.
मी एवढे देणार
तुला नेणार बी नाही मग आम्ही. <laughs>
एवढंच काही नाही.
मला यायचं.
तुला यायचं मग टी टी एम एम. हा
हा, घे ना दिवस.
<laughs> बाप रे बाप. दिव्या दिव्याने माझ्यासाठी काहीतरी आणलंय गाईज. खूपच अशा छोट्या छोट्या क्यूटशा तिने माझ्यासाठी पिन आणलं.
अरे लय महाग आहे तरी पण त्या किती दिला असं विचार पाय रेट त्याचे.
या इथं सांगणं गरजेचं आहे का ब्लॉग मध्ये? ते गिफ्ट गिफ्ट आहे का? ते गिफ्ट गिफ्ट आहे का? आणि हे वाला तर यातले मी काही कलर घेणार आहे.
थांबे.
सेम सेम कलर आहेत ना, तर तीन तिला, तीन मला, तीन मला, तीन तिला.
तीन तेरा तीन बारा तू मेरा सात तेरा.
<laughs> येडी. तर गाईज आम्ही कदाचित ए ठेव कदाचित आम्ही जाणार आहे आज पार्टीला. पार्टीला म्हणजे जेवायला. तर भेटू आपण तिकडे.
हे बघ, हे तुला, हे मला, दोन दोन आलेले हे बघ.
ठीक आहे.
हे तुला.
बालिश बुद्धी.
घेऊन फिरलो मी.
गाईज हा ना गाईज याची पोल खोलू का मी?
ए
गाईज पोल खोलू? <laughs> बरं ठीक आहे ठीक आहे, सॉरी सॉरी, ना खूपच पर्सनल आहे, नाही सांगू शकत, सॉरी.
काय काली काय गोरी.
Reliance mall, Reliance mall.
हा हँडल लॉक कर.
अबे चावी टाकली ना.
अरे बाप सांगून दे का गाईजला.
नया नया साल है, नया नया माल है.
तर गाईज आम्ही ना पिझ्झा खायला आलोय.
काली काय गोरी.
तुम्ही आजच्याच ब्लॉग मध्ये बघताय की आम्ही कालच पिझ्झा खाल्ला होता आणि आता परत एकदा आम्ही खायला आलोय पिझ्झा. कशा आपले आपले निघालेत बघा ना, मला विचारलं पण नाही. ती तर लयच भामटी झालीये. हा तर जास्तच, एकदा एका शब्दाने पण नाही विचारलं मला. <laughs> ज्यादा हिरो मत बन बेटा.
हे गाईज, तर आम्ही इथं आल्याच्या नंतर आमचा प्लॅन चेंज झालाय. तर आता आम्ही पिझ्झा सोबत मॅगी सुद्धा घेणार आहोत आणि बिल देणार आहे हा.
बिल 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 करिश्मा देणार आहे.
हा, बिल हा देणार आहे आणि अं, किती झालं ते मी बघणार आहे.
आज नाही नाही हा किती झालं ते आणि कन्फर्म आहे की मी बिल
किती झालं ते मी बघणार आहे.
हा, ही मॅनेजर आहे ना, आता खाली ठेवलेलं का आम्हाला?
देणार नाही. हा
मी बघणार आहे का? बघणार आहे, बघून काय नाही होत, द्यावं पण लागतं, फक्त बघून काय नाही होत.
आता मग आता खाली तिथे आपण बघणार आहे. नाही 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 मॅडम, पेमेंट करायला पुढे मॅडम, मी अं, म्हणजे महिन्याला पेमेंट घेत त्यांच्याकडून, मी कसं करू?
<laughs> तर हा तर आजच्या आजची ट्रीट आहे ना सतीश भगुरे साहेब यांच्याकडनं आहे.
मग कशाला म्हणते मी बघणार आहे?
राज सांगू का? <laughs>
राज सांगू, मी सांगू का? सात बारा तीन तेरा तू मेरा हात तेरा हात
गबस. तर सोबतच आपले कालचे दादा पण आहेत पिझ्झा पार्टीवाले.
आपले काळे बंधू, काळे बंधू आहे सर आपले.
काय
काळे बंधूतले आठवत रे हिला.
काळे बंधूला जायचे गाईज आम्हाला, तर आम्ही सगळे सोबत जाणार आहोत. टी टी एम एम आहे, जे खरं आहे ते खरं आहे.
या आता खरं बोलली.
येस, आता इथं नाही, इथं
खरं
इथं नाही,
फक्त
खरं बोलायला पाहिजे, खरं
इथं
इथं हा देणार आहे,
खरं बोललं पाहिजे,
नाही, हा इथं हा
इथं हा देणार आहे आणि काळे बंधूला टी टी एम एम आहे.
खरं बोललं पाहिजे. ती आहे का? आहे खिशात, खिशात खिशात किती बघ माझ्या.
सो आता आम्ही ऑर्डर दिली, आम्ही ना ऑर्डर दिली गाईज. तर आता थोड्यात
पॉकेट दे ना इकडं.
ते
मला पिझ्झा नाही आवडत.
तंदूर पनीर पिझ्झा.
देवचं तोंड पिझ्झा सारखं झालंय.
थांबा थांबा जरा, मी टेस्ट करून बघतो काय विषय आहे तर.
आणि ते ना कार्यक्रम चालू आहे, तर कॉपीराईट कॉपी यांच्या याने कॉपीराईट नाही पडत ना
नाही नाही, ओरिजिनल आहे ना ते. थांबा जरा.
भिकाऱ्या. हो थांबा गाईज, या दोघांचं काहीतरी चालू. ही म्हणते पिझ्झा कालपेक्षा म्हणजे कालचा भारी होता.
कालपेक्षा भारी आहे का? भारी नाही.
नाही भारी भारी नाही आहे. दे, इकडे दे, इकडे दे, दे ना.
आई आई आई
दे का रे, दे का रे.
<laughs> मी तर पिझ्झा खाऊन
सात तेरा
हा घे घे, पुढचं नका बोलू.
दो मेरे दो तेरे.
किती
मॅगी लवर <laughs> गप यार. गाईज इतकं छान माहोल आहे ना, पण हे लय बोर करताय. तू का कर ना पिल्लू, आ आ आ
पनीर आहे, पनीर आहे, पनीर आहे.
आखर.
तुम्हारी दुनिया में.
तू काय ना भाऊ, यांचं चालू दे, तू खाऊन घे.
काय रे तुझं काय?
त्यांना दाखव तिकडे आवाज दाखव ना.
चमचे का नाही घालायला नाही लावला ना.
भिकाऱ्या म्हणत होता मी मॅगी खात नाही. हा भिकार तोंड्यात.
खाऊ दे ना यार.
तो काय म्हणला मी मॅगी खात नाही. हे काय त्याच्या काय हे काय
शेवाय, तिखट शेवाय आहे.
हा.
हे का?
काही नजर लाव.
मित्रांनो, करिश्माला आम्ही खाता खाता विचारलं, तू रील स्टार आहे का? तर ती काय तू
इफ्लुएन्सर इफ्लुएन्सर
इन्फ्लुएन्सर
इफू इन्फ्लुएन्सर बोलते, इफू इफुल इन्फ्लुएन्सर
इन्फ्लुएन्सर
इन्फ्लुएन्सर.
ते तू बोलतो, मी नाही.
इफुल इन्फ्लुएन्सर. तू कोण आहे? इन्फ्लुएन्सर आहे का?
इफ्लुएन्सरच्या खालची.
इन्फ्लुएन्सरच्या खालची आहे ती.
मग मी इन्फ्लुएन्सर आहे.
तू कोण आहे?
मग मी इन्फ्लुएन्सर आहे.
आणि तू कोण आहे?
मग मी त्याच्यावरची आहे.
मग मी बी इन्फ्लुएन्सर आहे.
अरे ते मधलं एक लागला.
गाईज, तर आम्ही फायनली आलोय काळेबंधूला. याचं तोंड लपूनच काऊन राहतं काय माहित. नेमकं काय चाललंय तुझ्या आयुष्यात?
माझ्या आयुष्यात आज शेवटचा दिवस आहे मला.
गाईज, ह्या पोरांनी इतकी फास्ट गाडी चालवली ना, अक्षरशः अख्ख्या रोडनी. फक्त मी त्याला एवढं म्हणत होते, हळू घे, हळू घे, हळू घे.
माझा अवतार बघून तुम्हाला असं वाटतं का ही लाईक साठी काही पण बोलणार, खोटं बोलणार. तिला टॉपिक मिळतो ना एक्स्ट्रा बोलायला. खरं बोलणं शिकावं माणसाने.
खरं सांग मयुरी,
विचार
मयुरी खरं खरं सांग, गाडी कशी आणली आणि खरं खरं सांग, गाडी कशी आणली आणि
खरं बोलतो खोटं बोलतो? जवळ ये. जो आणली का फास्ट आणली हिचा अव- एक मिनिट मुलीचा हा हिचा अवतार बघून वाटतं का तुम्हाला?
स्टॉल काढलाय तिनी, मी पण स्टॉल बांधलेला होता.
हे असं नाही, टॉपिक चेंज नाही करायचा, जे खरं ते खरं बोलायचं, ठीक आहे. डोळे नको म, काढून ठेवून दे नंतर डोळे बिल द्यावं लागेल ना, इथे डोळे देऊन टाकू आपण तुला, नेत्रदान करून टाकू आपण इथं.
मी याच्या गाडीवर बसणारच नाहीये जातानी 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 मी याच्या गाडीवर बसणार नाहीये.
नको बसू, नको बसू, मी तुला गाडीच्या टापावर बसून देईन.
तर मस्तपैकी शेवगा ऑर्डर केलाय आणि अगोदर आम्ही पापड वगैरे ऑर्डर केले होते.
आज भेटलं महत्व आहे.
हा, आज जेवण भेटणं महत्वाचं आहे. ऐका ना, आणखी एक पार्सल ऑर्डर करायची मला, तर ती घेऊन घेता का लगेच? म्हणजे मला जाताना भेटून जाईल. गोड हसू नको तू काळ्या, कळलं ना?
काय म्हटली?
काळ्या काळे बंधू आले मी.
हे बघ, अजून घेतलं नाही याच्यात, दाखव नंतर फेकून मारीन मी.
<laughs> पहिले टाका, नंतर फेकून मारेन म्हणे.
दोन सांगतो बाबा, पण आताच ना विचारू, एक पिऊ दे मला, थांब.
हे गाईज, तर जस्ट आमचं जेवण वगैरे झालंय आणि आजचा व्लॉग खूप मोठा झालाय. आणि कसा होता माझा आजचा दिवस तो तर तुम्ही पूर्णपणे बघितलाच आहे आणि किती मज्जा केली आम्ही, खूप एन्जॉय केला आहे. दोन हजार तेवीसचा लास्ट डे आमचा खूपच छान गेला आहे आणि दोन हजार चोवीस पण आमचं खूपच छान. आणि मेन म्हणजे दोन हजार चोवीस हा नाही का मंडेला स्टार्ट होतोय, तर महादेवाच्या म्हणजे आपला तर मी तुम्हाला अगोदर सांगितलंय की आपला मराठी महिना असतो, पण असो सगळे मानतात. तर दोन हजार चोवीस हे मंडेपासून स्टार्ट होणार आहे, तर सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. तर असा होता माझा आजचा दिवस. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. Thank you so much guys. तर आम्हाला खूपच छोटीशी क्युटी भेटली आहे आणि तिचं नाव सुद्धा क्रिशा आहे.
पागे बाळा, पागे पागे पागे.
नाही, <laughs>
करिश्माला मुलगी झाल्यावरती पण तिचं नाव
हाय हाय कर, हाय.
हाय.
ए, हात काढ, हात काढ.
हा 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 तिला
हाय हाय.
केलं तिने एकदाच हाय बोललेली ती.
असली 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 असली. हस हस. थांब, ती अशी असते ती पण हस.
पचास का दो, पचास का दो.
बचत माझ्या मोबाईल दे. नाही नाही नाही.
तिकडे तिकडे.